सोलापूर शहर आणि जिल्ह्यात तुफान पावसामुळे शहरातील गणेश पेठ मंगळवार बाजारात कमरेपर्यंत पाणी साचलं. गणेश शॉपिंग सेंटर इथं पावसाच्या पाण्यात गाडी वाहून जाताना युवकांनी जीवावर उदार होत ती दुचाकी वाचवली आहे. तर सैफुल गुरुवारपेठ भागात घरात पाणी शिरल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत. काल सायंकाळपासून रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शहरातील अनेक सखल भागात गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. तुफान पावसामुळे शहरातील वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र दिसून आलं. शहरासह ग्रामीण भागातही मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळाली. सलग पाचव्या दिवशी पंढरपूरमध्ये पावसानं आपली बॅटिंग सुरूच ठेवल्याचं चित्र पंढरपूरमध्ये देखील पाहायला मिळालं. तर या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहताय. सोलापूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. गणेश शॉपिंग सेंटर इथं पावसाच्या पाण्यात गाडी वाहून जाताना युवकांनी जीवावर उदार होत ती दुचाकी वाचवली आहे. तर सैफुल गुरुवारपेठ भागात घरात पाणी शिरल्यानं नागरिक हैराण झालेले आहेत. काल सायंकाळपासून रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शहरातील अनेक सखल भागात गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. तर या पावसानं या भागातील लोकांची किंवा जनतेची चांगली झोप उडवल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, कारण घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय शहरासह ग्रामीण भागातही मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळालेली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.